तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी शंभर दिवसांच्या कार्यक्रमांच्या निकालात पालघर पोलीस अव्वल ठरलेले आहेत. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी शंभर पैकी नव्वद पूर्णांक एकोणतीस टक्के गुण मिळवून राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. पालघर पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी मनोज सातवी यांनी. बघूया.
राज्य सरकारच्या शंभर दिवसाच्या कार्यक्रमामध्ये पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी प्रथम क्रमांक पटकावलेला आहे आणि या संदर्भातची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः ट्विट करून जाहीर केलेली आहे. आपल्यासोबत पालघरचे जिल्हा अधीक्षक आहेत बाळासाहेब पाटील. पाटील सर, तुमचं खूप खूप अभिनंदन एन डी टी व्ही करून.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
कसं काय हे जे लक्ष होतं याच्यामध्ये तुम्ही सर्वात जास्त गुण मिळवून प्रथम क्रमांक पटकावलेला आहे.
माननीय मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण राज्यामध्ये गतिमान प्रशासनासंदर्भात आणि सर्व क्षेत्रामध्ये एक स्पर्धा व्हावी, चांगल्या गोष्टी समोर याव्यात आणि सर्वसामान्य लोकांना केंद्रस्थानी ठेवून त्यांची कामं सहजपणे व्हावीत या दृष्टिकोनातून एक स्पर्धा संपूर्ण सगळ्याच विभागामध्ये सुरू करण्यात आलेली होती. याच्यामध्ये पन्नास दिवसाचा आढावा हा घेण्यात आला फेब्रुवारी सत्तावीसमध्ये सत्तावीस तारखेला. त्याच्यामध्ये पालघर जिल्हा हा प्रथम स्थानी होता. त्यानंतर खऱ्या अर्थाने आमची जबाबदारी अधिक वाढली होती, अधिक चांगलं काम करण्याची एक अपेक्षित होतं. त्या दृष्टिकोनातून संपूर्ण टीमने अतिशय चांगलं काम करून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये तो सेवन पॉईंट्स प्रोग्राम दिले होता. ते प्रत्येक पॉईंट्सवर अधिक उत्तम काम करून अधिक चांगली सेवा कसं देता येऊ शकते याचा विचार केल्यानंतर या बाबतीमध्ये शंभर दिवसाचा आढावा घेण्यात आला. क्वालिटी काउन्सिल ऑफ इंडिया यांच्या रिप्रेझेंटेटिव्ह या ठिकाणी आले होते. प्रत्यक्ष फील्डवर काय इम्पॅक्ट आहे या कामाचा याचं ॲनालिसिस केलं गेलं आणि याचा रिपोर्ट हा महाराष्ट्र शासनाला दिला गेला. त्याच्यानंतर संपूर्ण राज्यामधून आठ जिल्हे काढले होते. त्या आठ जिल्ह्यापैकी पहिल्या पाच जिल्ह्यांना यामध्ये निवड करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये पालघर जिल्हा पोलीस दल हा प्रथम क्रमांकावर आलेला आहे. हे खरोखरच आनंदाची गोष्ट आहे की एक टीम म्हणून एक काम करताना कोणीतरी आपल्या पाठीवर शाबासकी थाप देते आहे, यामुळे अधिक काम करण्यासाठी उत्साह निर्माण होतो आणि नक्कीच आनंदाची गोष्ट आहे.
नक्कीच मुख्यमंत्र्यांनी घेतलेली दखल आणि केलेले जे कौतुक आहे ते त्यामुळं पालघर जिल्ह्यातल्या पोलिसांना काम पुढे यापुढे काम करण्यात नक्कीच उत्साह निर्माण होणार आहे असं मत बाळासाहेब पाटील यांनी व्यक्त केलेले आहे. एन डी टी व्ही मराठीसाठी मनोज सातवी, पालघर.